नमस्कार, मी Dr Pramod Mahadik, आयुर्वेदीय पोटविकार तज्ज्ञ. यापूर्वी या चॅनेलवर गॅस्ट्रायटिस, ग्रहणी रोग, अम्लपित्त, IBS, GERD, H pylori, अतिढेकर, gases, आवशेम, बद्धकोष्ठता, पित्ताची डोकेदुखी, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पोटामध्ये जडपणा, गच्चपणा, पोटदुखी अशा सर्वच प्रकारचे पोटाच्या आजारांचे माहितीचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. गरजूंनी ते व्हिडिओ अवश्य पाहावेत. तसेच तुम्ही आमच्याकडे पोटाच्या आजाराचे उपचार घेण्यास उत्सुक असाल तर या व्हिडिओच्या शेवटी दवाखान्याचा पत्ता, वेळ इत्यादी सर्व सविस्तर माहिती उपलब्ध आहे, ती सुद्धा अवश्य पाहावी. अनेक वर्ष पोटाच्या आजाराची प्रॅक्टिस करत असताना, वेगवेगळे त्रासदायक पेशंट अनुभवत असताना नेहमीच दुर्लक्षित असलेला परंतु पेशंटला स्वतःला मात्र अतिशय तणाव देणारा हा एक महत्त्वाचा पोटाचा त्रास म्हणजे जेवण झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये संडासला कंपल्सरी जावे लागणे. काही पेशंट असा त्रास रोज अनुभवतात, पण अनेक जण त्याबद्दल बोलायला लाजतात, घाबरतात किंवा मनातच ठेवून त्रास सहन करत राहतात. म्हणून या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेऊया जेवल्यानंतर लगेच संडासला जाण्याची भावना का होते, त्याची प्रक्रिया काय असते आणि त्याचे उपचार मार्गदर्शन. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण समजेपर्यंत परत परत पहा. बहुतांशी लोकांच्या शरीरामध्ये जेवणाच्या वेळा फिक्स असतात, त्याच पद्धतीने संडासला जाण्याची वेळसुद्धा दररोज सकाळी फिक्स असते आणि अशा पद्धतीने अनेक वर्षांचे हे नैसर्गिक घड्याळ अगदी बऱ्यापैकी सेट झालेले असते. म्हणजेच अन्न चावल्यानंतर अन्ननलिकेमधून अन्न जठराच्या पिशवीमध्ये जाते, त्यानंतर पचनक्रिया होऊन अन्नाचा चोथा किंवा संडासचा चोथा आतड्याच्या नळीमध्ये ढकलला जातो. पहिल्यांदा लहान आतडे, नंतर मोठे आतडे आणि सर्वात शेवटी मलाशय असा संडासच्या चोथ्याचा प्रवास असतो. मलाशय म्हणजे संडास साठवण्याचे गोडाऊन आहे असे आपण म्हणू शकतो. ज्या वेळेला अन्न पोटामध्ये जाते त्यानंतर स्वाभाविकपणे आतड्यामधील संडास थोडे पुढे ढकलले जाते. अशी प्रक्रिया घडत असताना नंतर संडासचे गोडाऊन पूर्ण भरते आणि मग त्यामुळे संडासचे गोडाऊन पूर्ण मोकळे होणे गरजेचे असते.
त्यानुसार त्यावेळेला संडासची संवेदना येते, मनुष्य संडासला जातो आणि संडासला पूर्ण साफ होण्याचे समाधान मिळते. अशा पद्धतीने नैसर्गिक प्रक्रिया घडत असते. कधीतरी जेवण झाल्यानंतर संडासला जाण्याची भावना होत असेल आणि संडासला जावे लागत असेल तर ती एक नैसर्गिक गोष्ट आहे असे आपण नक्कीच म्हणू शकतो किंवा त्यासाठी लगेचच मला कोणता तरी पोटाचा आजार झाला आहे ही शंका घेण्याची सुद्धा गरज नसते. ज्या वेळेला पेशंटला जेवल्यानंतर प्रत्येक वेळी आणि कंपल्सरी संडासला जावेच लागते, अशा वेळी मग पेशंटला घराबाहेर असताना जेवण करण्याची भीती वाटते. प्रवासात असेल तर आधी टॉयलेटची सोय कुठे आहे हे शोधावं लागतं आणि मनामध्ये सतत या संबंधीचा तणाव राहत असतो, भीती वाटायला लागते. पोटामध्ये बारीक बारीक दुखायला लागते किंवा कधी एकदा संडासला जातो अशी भावना होते, किंबहुना संडासला जाऊन आल्याशिवाय चैनच पडत नाही. अशा वेळी मात्र पोटाच्या आजारामधील IBS अंतर्गत नक्कीच त्रास आहे असे आपण म्हणू शकतो आणि त्याकडे लक्ष देणे सुद्धा गरजेचे असते. जेवल्यानंतर लगेचच संडासला जाण्याचा त्रास होण्यासाठी वेगवेगळ्या कारणांच्या प्रक्रिया असतात. त्यापैकी नंबर 1, जुनाट पोटाच्या आजारामध्ये खाल्लेले अन्न पूर्ण क्षमतेने पचत नाही, त्यामुळे मग त्यातून तयार होणारा संडासचा चोथा तयार होतानाच साधारणपणे चिकट आणि भसरट अशा स्वरूपाचा तयार होतो. कालांतराने असे चिकट व भसरट संडास आतड्याच्या त्वचेला सूक्ष्म थर बसल्यासारखे चिकटून राहायला लागते. पुढे कालांतराने मोठ्या आतड्यामध्ये सुद्धा मळ संडासचा चोथा मोठ्या आतड्यामध्ये साठून राहायला लागतो. थोडक्यात मोठ्या आतड्यामध्ये खूप मलसंचय होतो. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला वरून अन्न आतड्यामध्ये आल्यानंतर ते अन्न पुढे सरकण्यासाठी जागाच शिल्लक नसते आणि त्यामुळे मग आतड्याची हालचाल वाढून जेवल्यानंतर लगेच संडासला जाण्याशिवाय पर्यायच शिल्लक राहत नाही. नंबर 2, ज्या वेळेला असेच काही दिवस किंवा काही महिने जेवल्यानंतर संडासला जावे लागते, त्यानंतर मात्र कालांतराने बऱ्याच पेशंटमध्ये जेवल्यानंतर लगेच संडासला जाण्याची आतड्याला सवयच लागते.
अशा अनेक पेशंटमध्ये खरं तर जेवल्यानंतर संडासला नाही गेले तरी चालेल अशी परिस्थिती असते, परंतु मेंदूला सवय लागल्यामुळे गेल्याशिवाय चैनच पडत नाही किंवा उलट जाण्याचे टाळले तर मात्र मनामध्ये भीती राहते किंवा माझे पोट खूप जड आहे आणि मग माझे कामामध्ये लक्ष लागणार नाही, त्यापेक्षा मी आधी संडासला जाऊनच येतो अशा पद्धतीने मानसिकता तयार होते आणि नेहमीच जेवल्यानंतर ते संडासला जात राहतात. नंबर 3, पोट म्हणजे दुसरा मेंदू, अर्थात gut is a second brain असे म्हटले जाते आणि अशा स्थितीमध्ये आपले मन किंवा मेंदू शांत असेल, स्थिर असेल किंवा आनंदी असेल तर आपले पोटसुद्धा शांत, स्थिर आणि आनंदी राहते, हे तितकेच शास्त्रीय सत्य आहे. कोणत्याही कारणामुळे ज्या वेळेला मानसिक स्वास्थ्य बिघडते, म्हणजे भीती असते, नैराश्य असते किंवा तीव्र ताणतणाव असतो, अशा मानसिक कारणामुळे सुद्धा आतड्याच्या हालचालीची यंत्रणा बिघडते आणि त्यामुळे सुद्धा जेवल्यानंतर लगेच संडासला जाण्याचा त्रास मागे लागू शकतो. नंबर 4, आपल्या शरीरामध्ये सेरोटोनिन नावाचे एक हार्मोन असते आणि हे सेरोटोनिन हार्मोन 90% आपल्या आतड्यामध्येच तयार होत असते. सेरोटोनिन हार्मोनचे मुख्य काम म्हणजे आतड्याची हालचाल करणे, हे एक मुख्य काम असते. ज्या वेळेला सेरोटोनिन हार्मोन जास्त तयार होते त्यावेळेला मग आतड्याची हालचालसुद्धा जलद गतीने होते आणि त्यामुळे सुद्धा जेवल्यानंतर लगेच संडासला जाण्याची गरज पडू शकते. उपचार मार्गदर्शन. नंबर 1, ज्या वेळेला जेवल्यानंतर लगेचच संडासला जाण्याची गरज पडते त्यावेळेला पेशंटच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका येत राहतात. मला पोटाचा काहीतरी भयंकर गंभीर आजार झाला आहे का, किंवा मला नक्की काय झाले आहे याचे कोणी निदानच का करत नाही, किंवा मनस्थिती पूर्ण बिघडलेली असते. अशा स्थितीमध्ये हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे की पोटाचा किंवा आतड्याचा कोणताही गंभीर स्वरूपाचा हा आजार नसून या त्रासातून नक्कीच कायम स्वरूपाने बरे होता येते, त्यासाठी घाबरण्याची गरज नाही. माझ्या प्रॅक्टिसमधील अनेक पेशंटना मी यातून पूर्ण बरे केलेले आहे. नंबर 2, पोटाचा कोणताही त्रास कधीही विनाकारण घडत नाही. जेवल्यानंतर लगेचच संडासला जावे लागते असा त्रास होत असेल तर त्या पाठीमागे नेमके कोणते कारण आहे ती कारणे नक्कीच शोधावी लागतात.
खाल्लेले अन्न पूर्ण क्षमतेने पचत नाही किंवा संडासचे स्वरूप चिकट भसरट आहे, आतड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये संडास साठून राहिलेले आहे किंवा या पाठीमागे इतर काही मानसिक कारण आहे का, आतड्यांना सूज आहे का किंवा मेंदूला सवयच लागलेली आहे, अशा कारणापैकी नेमके कारण शोधावे लागते आणि मग त्या कारणानुसार योग्य उपचार करावे लागतात. नंबर 3, जेवल्यानंतर लगेचच संडासला जाणे या त्रासाचे उपचार करताना प्रामुख्याने खाल्लेले अन्न पूर्ण क्षमतेने पचणे म्हणजे पाचक शक्ती सुधारणे, त्यानंतर आतड्यामध्ये साठून राहिलेले जुने संडास हळूहळू बाहेर काढून आतडे मोकळे करणे व आतड्याची शक्ती वाढवणे, जेणेकरून आतड्याची हालचाल योग्य पद्धतीने होते, अशा प्रकारचे मूलभूत औषधी उपचार करावे लागतात. नंबर 4, पेशंटचे उपचार करत असताना काही पेशंटमध्ये पाचक शक्ती सुधारणे, आतड्यामधील साठलेले संडास हळूहळू बाहेर काढून आतडे मोकळे करणे आणि त्याबरोबर आतड्याची शक्ती सुधारणे या सर्व प्रक्रिया दुरुस्त केलेल्याच असतात. परंतु तरीसुद्धा पेशंट मात्र जेवल्यानंतर संडासला जाण्याची सवय तोडायला तयारच नसतो. अशा पेशंटमध्ये मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशंटच्या पोटातून मेंदूला परत डोक्यामध्ये बसवावे लागते, म्हणजे पेशंटची मानसिकताच दुरुस्त करावी लागते किंवा आतड्याची आणि मेंदूची घट्ट युती तोडावीच लागते. अशी ही आतड्याची आणि मेंदूची युती तोडताना काहीही झाले तरी मी जेवल्यानंतर संडासला जाणार नाही असा ठाम आदेश पेशंटने त्याच्या स्वतःच्या मेंदूला द्यावा लागतो आणि संडासला न जाण्याचे काटेकोर पथ्य सांभाळावे लागते. साधारणपणे जास्तीत जास्त 3 आठवडे हा नियम काटेकोरपणे पाळला तर जेवल्यानंतर संडासला जाण्याची सवय 100% बंद होते असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. नंबर 5, काही पेशंट विनाकारण असा हट्ट धरतात की दररोज रात्री पोट साफ होण्याचे औषध घेऊन सकाळी एकदाच मला पूर्ण संडासला साफ होईल, जेणेकरून मी जेवल्यानंतर संडासला जाणार नाही. परंतु ही एक प्रकारची पेशंटची स्वतःचीच फसवणूक ठरते, कारण का आतड्यामधील सर्वच मळ बाहेर पडला असे घडूच शकत नाही. त्यामुळे सकाळी कितीही संडासला साफ झाले तरी त्याचा फायदा होत नाही, हे सुद्धा पेशंटने समजून घेणे गरजेचे आहे. नंबर 6, जेवल्यानंतर लगेचच संडासला जाण्याच्या या त्रासातून मुक्त होण्यासाठी पेशंटने त्याची दिनचर्या व्यवस्थित ठेवणे हा मूलभूत उपचारच आहे. म्हणजे वेळेवर झोपणे व वेळेवर उठणे आणि वेळेवर जेवणे, घरचा योग्य सकस आहार घेणे आणि मानसिक स्वास्थ्य सांभाळणे, नित्य व्यायाम, प्राणायाम, योगासने अशी छान लाईफस्टाईल सांभाळून या विचित्र त्रासातून पेशंट नक्कीच बाहेर पडू शकतो. सर्वात शेवटी महत्त्वाचे, जेवल्यानंतर लगेचच संडासला जावे लागणे हा कोणताही गंभीर स्वरूपाचा आजार नसून यामध्ये प्रामुख्याने आतड्याची हालचाल व त्याची लयबद्ध गती बिघडलेली असते. त्यामुळे संडासला जाण्याची वेळसुद्धा बिघडलेली असते. त्यामुळे या आजाराला व्यवस्थित समजून घेऊन पेशंटने आपली दिनचर्या सांभाळून व योग्य उपचार घेऊन पेशंट या त्रासातून, या आजारातून नक्कीच कायम स्वरूपाने बरा होऊ शकतो.
आपण Dr Pramod Mahadik यांच्याकडे पोटाच्या आजारावर आयुर्वेदिक उपचार घेण्यास उत्सुक असाल तर पहिल्यांदा डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटणे गरजेचे आहे. पेशंटला प्रत्यक्ष न पाहता थेट ऑनलाईन पद्धतीने उपचार उपलब्ध नाहीत. Dr Pramod Mahadik BAMS हे पोटाच्या आजारावरील आम्लपित्त, GERD, hiatus hernia, gastritis, आतड्याची सूज, ग्रहणी रोग, IBS, आवशेम, दिवसातून 7-8 वेळा संडासला जाणे, बद्धकोष्ठता, पोटात जडपणा, गच्चपणा, गॅसेस, अतिढेकर, जुनाट पोटदुखी, उलट्या आणि पित्ताची डोकेदुखी अशा सर्वच पोटाच्या आजारांवर यशस्वी उपचार करण्यासाठी सुप्रसिद्ध आहेत. आपल्याला पोटाच्या आजारावर यशस्वी उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय असेल तरच प्रत्यक्ष संपर्क साधावा व येताना फोनवरून अपॉइंटमेंट घेऊनच यावे. येताना आपले सर्व रिपोर्ट म्हणजे सोनोग्राफी, एंडोस्कोपी, रक्ताच्या तपासण्या व आधीच्या उपचाराची सर्व माहिती अवश्य घेऊन यावी. विशेष सूचना, आमच्याकडे फक्त पोटाच्या आजाराचेच यशस्वी आयुर्वेदिक उपचार केले जातात.
पेशंटला पहिल्यांदा प्रत्यक्ष डॉक्टरांना भेटणे गरजेचेच असते, कारण पेशंटला प्रत्यक्ष चेक केल्याशिवाय, पेशंटला सर्व प्रश्न विचारल्याशिवाय पोटाच्या आजाराचे योग्य निदान होत नाही व पेशंटला त्याच्या आजाराविषयी सर्व माहिती दिल्याशिवाय, संपूर्ण पथ्य समजून सांगितल्याशिवाय पोटाचे आजार कायमस्वरूपाने बरे करण्यासाठी यश येत नाही. म्हणून पेशंटला पहिल्यांदा प्रत्यक्ष दाखवायला येणे खूप गरजेचे असते. लांबचा पेशंट दाखवायला आल्यानंतर त्याचे सर्व व्हिडिओ रेकॉर्ड केले जाते. त्यानंतर लांबच्या पेशंटला प्रत्येक वेळी येणे गरजेचे नसते.
त्याची पुढील सर्व औषधे पोस्टाने घरपोच मिळण्याची सुविधा उपलब्ध आहे.
Dr Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, ॲट पोस्ट विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9011261920 किंवा 8855040834. फोन संपर्क वेळ फक्त सकाळी 11 ते संध्याकाळी 4 पर्यंत. दवाखाना वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. रविवारी सुट्टी.